तू तीच आहेस भाग 43. अग्नय रागातच अबोलीला आणि कीर्तीला घेऊन घरी आला. कीर्ती, तू तुझ्या रूममध्ये जा, तो म्हणाला तशी कीर्ती अबोलीकडे बघायला लागली. अबोली तर एकदम शांत झाली होती. तिला आता स्वतःहून आगीत हात घालायचा नव्हता, कारण काही झालं तरी आता भडका होणारच होता. कीर्ती, अग्नय म्हणाला तशी ती लगेच तिच्या रूममध्ये पळाली. तिला अबोलीची काळजी वाटायला लागली. अग्नय अबोलीला घेऊन त्यांच्या रूममध्ये आला. रूममध्ये आल्यावर त्याने तिचा हात सोडून दिला आणि रागात इकडून तिकडून फेऱ्या मारायला लागला. अबोली एकदम शांत पुतळ्यासारखी उभी होती. अग्नयही त्याचा राग शांत करण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याचा राग शांतच होत नव्हता. तो जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गेला तेव्हा तो इन्स्पेक्टर अबोलीवर हात उगारायला लागला होता. ते बघून त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. अबोली, एक सांग, काय करू मी तुझं? का प्रत्येक वेळेस आगाऊपणा करते? मी तुला प्रत्येक वेळेस प्रेमाने समजावून सांगतो, पण नेहमी तू त्याच चुका का करते? आज तुझ्या या बालिशपणामुळे तुला पोलिसांनी पकडलं आणि ही गोष्ट साधी नाही आहे. त्या इन्स्पेक्टरने त्याची लायकी नसताना कीर्तीला मारलं आणि तो तुलाही मारायला लागला होता. मी वेळेवर आलो नसतं तर काय झालं असतं तुझं? या डोक्यात काही शिरत आहे का? तो तिच्या डोक्याला हात लावून म्हणाला, पण ती काहीच बोलली नाही. तिच्यामुळे कीर्तीला मारलं याचं तिला खूप वाईट वाटत होतं. I am sorry. ती चांगलीच घाबरली होती जेव्हा तो इन्स्पेक्टर कीर्तीवर धावून गेला होता. मला खरंच वाटलं नव्हतं इतकं काही प्रकरण वाढेल. मी तर फक्त त्या मुलीला धडा शिकवायला गेले होते. तिच्यामुळेच माझा अंशू हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. मी तिला जास्त काही करणार नव्हते. फक्त अंशूला जो त्रास दिला त्याबद्दल मी तिला थोडासा त्रास देणार होते. पण सगळं उलटंच झालं. पोलीस तिच्या बॉयफ्रेंडच्या ओळखीचा निघाला, म्हणून त्यांनी आम्हाला अशी ट्रीटमेंट दिली. तिने जोरात भोकाड पसरलं. आवाज बंद कर. आता तुझं हे रडायचं नाटक माझ्यासमोर चालणार नाही. तो जोरात ओरडला तशी ती एकदम चूप झाली. पण 2 सेकंदच. हळूहळू तिने परत फुसफुस करून रडायला सुरुवात केली. माझ्यामुळे कीर्तीला मारलं. माझ्यामुळे तिला त्रास सहन करावा लागला. सगळ्यांना माझ्यामुळेच त्रास होतो. तुम्हालाही माझ्यामुळेच त्रास होतो. सगळं माझ्यामुळेच होतं, असं म्हणून ती मोठमोठ्याने रडायला लागली. अग्नेने जरा वेळ तिची गंमत बघितली. अबोली मधून मधून त्याच्याकडे बघायची आणि परत रडायची. ते बघून त्याने सरळ तिचं तोंड धरून दाबलं.
आता एकदम चूप. थोडाही आवाज बाहेर येता कामा नये. तू मला फार वैतागून सोडलं आहे. आता इथून पुढे तू असा कोणताही आगाऊपणा केला तर मी तुला माफ करणार नाही. तू स्वतःसोबत त्या कीर्तीलाही बिघडवून ठेवशील. त्यामुळे माझ्यावर कृपा कर आणि तिला तुझ्या छत्रछायेपासून दूर ठेव. तिला अबोली टू बनवू नको, नाहीतर आरवला माझ्यासारखा वैताग करत बसावा लागेल. तो तिचं तोंड घट्ट दाबून म्हणाला तशी ती मांजर चिडली. अबोली त्याचा हात तिच्या तोंडावरून काढायला लागली, पण त्याने काढलाच नाही. नाहीतर ती त्याला काहीतरी बोलणारच होती. बोलली नाही तरी ती रडणार तर नक्कीच होती. आणि हे असंच नाटक करून दरवेळेस ती त्याला मनवायची. पण आज तो तिचं काहीच ऐकणार नव्हता. अबोली तशीच त्याला रागात बघत राहिली आणि तोही तितक्याच रागात तिला बघत होता. पण अबोली त्याला कधीच घाबरली नाही. मॉम आणि डॅडचं भांडण झालं असेल का? डॅड मॉमला खूप बोलले असतील का? किती भयंकर चिडले होते ते. आरव सर पण तितकेच चिडले आहे. मॉम नंतर माझाही नंबर आहे. मी त्यांना थांबवायला हवं होतं, पण मी पण मजा घेत बसले. आता माझंही काही खरं नाही. कीर्ती टेन्शनमध्ये आली होती. ती आता विचार करत तशीच बसली. आरव तिथलं सगळं बघून घरी आला. तो सगळ्यात आधी कीर्तीच्या रूमकडे गेला. त्याच्या शूजचा आवाज येताच कीर्ती पटकन अंगावर ब्लँकेट घेऊन झोपली. हा फॉर्म्युला तिला अबोलीनेच सांगितला होता. जेव्हा कधी आपल्याकडे बोलायला काही नसेल तेव्हा ब्लँकेट घेऊन झोपून घ्यायचं आणि सरळ त्या विषयाला पूर्णविराम द्यायचा. समोरचा कितीही आपल्याला उठवण्याचा प्रयत्न करत असला तरी उठायचं नाही. हे तिला अबोलीने शिकवलं होतं आणि आत्ता तिने तेच केलं. आरव समोर जाण्याची तिच्यात हिंमत नव्हती, म्हणून तिने तो येताच पटकन ब्लँकेट घेऊन झोपून घेतलं. आरव रूममध्ये आला. त्याने बघितलं तर ती चेहऱ्यावर पूर्ण ब्लँकेट घेऊन पडलेली होती. तो तसाच खिशात हात घालून उभा होता. तो एकही शब्द बोलला नाही. ती उठली नाही म्हणून तो मागे फिरला आणि गेला. त्याचा शूजचा आवाज तिला बाहेर जाताना आला आणि दरवाजा बंद झाल्याचा आवाज आला तसं तिने पटकन चेहऱ्यावरून ब्लँकेट काढलं आणि मोठा श्वास घेऊन उठली. पण समोर त्याला बघून तिचा परत श्वास अडकला.
आरव सर. तिला आता काय बोलावं तेच सुचेना. आरव तिच्याशी एकही शब्द बोलला नाही. त्याने तसाच दरवाजा उघडला आणि बाहेर निघून गेला. तो काही बोलला नाही म्हणून तिला खूप वाईट वाटलं. तशी ती पटकन उठली आणि त्याच्या मागे पळतच गेली. आरव त्याच्या रूममध्ये आलाच होता तितक्यात कीर्तीने त्याला पाठीमागून मिठी मारली. सॉरी, ती त्याच्या पाठीवर डोकं ठेवून म्हणाली, पण त्याने तिचे हात बाजूला केले. आरव सर, खरंच सॉरी. आम्हाला वाटलं नव्हतं इतकं काही होईल. आम्ही तर फक्त. ती काही बोलणार तितक्यात त्याने तिच्यावर नजर रोखली. तशी ती गप्प बसली. त्याने अंगातलं ब्लेझर काढलं, टाय काढला आणि सरळ बाथरूममध्ये निघून गेला. कीर्ती तशीच त्याची वाट बघत उभी राहिली. तो कधीही तिच्यावर चिडला तर बोलून घ्यायचा, पण आज त्याचं चूप राहणं तिला जास्त त्रास देत होतं. आरव काही वेळाने फ्रेश होऊन आला. मी तुमच्यासाठी कॉफी आणते. ती लगेच खाली पळत गेली आणि किचनमध्ये जाऊन त्याच्यासाठी मस्त कॉफी बनवून पटकन घेऊन आली. आरव गॅलरीत बसून त्याच्या मोबाईलमध्ये बघत होता. तिने त्याच्यासमोर कॉफी ठेवली, पण त्याने त्या कॉफीला हातही लावला नाही. आरव सर, मला माहीत आहे तुम्ही माझ्यावर खूप चिडला आहात. प्लीज एकदा माफ करा. ती त्याचा हात पकडून म्हणाली, पण त्याने एक नजर वर करूनही तिच्याकडे बघितलं नाही. आरव sir please. तो तिच्याशी बोलत नव्हता, तिच्याकडे बघतही नव्हता, म्हणून तिला खूप त्रास होत होता. तिच्या डोळ्यात पाणी आलं. आरव सर. ती त्याच्या मिठीत शिरली आणि रडायला लागली. त्याने तिला हात लावला नाही. कीर्तीने त्याच्याकडे बघितलं तर तो समोर बघत होता. मी चूक केली आहे तर प्लीज माझ्यावर ओरडा, पण असं शांत नका राहू. तिने त्याच्या छातीवर डोकं ठेवलं. तिच्या डोळ्यातलं पाणी त्याच्या छातीवर पडत होतं. त्याने तिचा चेहरा वरती केला आणि तिच्या गालावर हात फिरवला, जिथे त्या इन्स्पेक्टरने तिला मारलं होतं. तिच्या ओठांवर हात ठेवला, तिथे तिला जखम झालेली होती. त्याने हळूच तिच्या ओठांवरून बोट फिरवलं. त्याने तिचा हात आपल्या छातीवर ठेवला. त्याचे हार्टबीट्स वाढले होते.
त्या इन्स्पेक्टरने तुझ्यावर हात उचलला. त्याचा तुझ्यापेक्षा मला जास्त त्रास होत आहे. माझ्या मनाला किती वाईट वाटलं हे तू नाही समजू शकत. त्याने सरळ तिला बाजूला ढकललं. आरव सर? ती शॉक झाली. आज पहिल्यांदा त्याने तिला दूर केलं होतं. मला त्रास द्यायला आवडतं का तुला? मला त्रासात बघून तुला चांगलं वाटतं का? अजूनही माझा राग शांत झालेला नाहीये. तो तुझ्यावर निघण्याआधी तू इथून निघ. तो तिला खूप रागात म्हणाला तशी ती त्याला घाबरली आणि उठून जायला लागली. आरवने घट्ट डोळे मिटून उघडले आणि तिचा हात पकडला. तिला जोरात आपल्याकडे ओढलं. कीर्ती त्याच्या मांडीवरच पडली. त्याने तिला खूप घट्ट पकडलं. का असं वागते, ज्याने स्वतःला आणि मलाही त्रास होतो? तिथे पोलीस स्टेशनमध्ये हे तुझ्या गालावर मारलेलं बघून मला खूप हर्ट झालं होतं. असं वाटलं मीच तुझ्यावर प्रेम करायला कमी पडलो. सगळी माझीच चूक आहे. मी तुला प्रोटेक्ट करू शकत नाही. मी तुझी काळजी घेऊ शकत नाही. मग काय फायदा आपलं सोबत राहून? त्यापेक्षा आपण वेगळं झालं ते बरं. तो म्हणाला तसा तिने पटकन त्याच्या ओठांवर हात ठेवला आणि नाहीमध्ये मान हलवायला लागली. प्लीज असं नका बोलू आरव सर. तुम्हाला मला हवी ती शिक्षा द्या. मी तुम्हाला काहीच बोलणार नाही. पण प्लीज मला तुमच्यापासून वेगळं करू नका. प्लीज. तिचे डोळे भरून वाहायला लागले. त्याच्याही डोळ्यात पाणी आलं. कीर्ती, तुझ्यापासून वेगळं होऊन मीच जगू शकणार नाही. तुला काही झालं तर मी नाही सहन करू शकत. त्यामुळे सकाळी जाताना मी तुला समजावून सांगितलं होतं की माझ्यासाठी स्वतःची काळजी घे. पण तू तसं केलं नाही. त्यामुळे मला आत्ता तुझ्याशी काहीही बोलायचं नाही आहे. जोपर्यंत मी तुला माफ करत नाही तोपर्यंत तू माझ्या रूममध्ये पाय ठेवायचा नाही. जा. त्याने तिला त्याच्या मांडीवरून उठवलं. आरव सर, तिने भरल्या आवाजात त्याचं नाव घेतलं. जा, तो मोठ्याने ओरडला. तशी ती दचकली आणि रडतच तिथून निघून गेली. आरव पण उठला आणि बाहेर निघून गेला. हॅलो मॉम, इकडे इशिकाने जीविकाला कॉल केला. हॅलो इशू बेटा, कशी आहेस तू आणि व्यवस्थित राहते ना? तिथे कोणाला काही बोलू नको, जीविका आधीच तिला म्हणाली. तसं इशिकाच्या नजरेसमोर आजीसाहेब आल्या.
मॉम, तुला चांगलंच माहीत आहे मी स्वतःहून कधीच कोणाला काही बोलत नाही. तू कशी आहेस? डॅडा कसा आहे? ग्रँडपा ग्रँडमा कसे आहे? ईशान काय करतोय? तो त्याच्या मैत्रिणीला घेऊन फिरायला गेला का नाही? तिने विचारलं तसं जीविका हसली. सगळं ठीक आहे. आणि ती ईशानची मैत्रीण नाही आहे, आमची होणारी सून घेऊन आला आहे तो. आणि हे आम्हाला समजत नाही, पण जेनी चांगली आहे म्हणून त्याला कोणी काही बोललं नाही. जीविका हसत म्हणाली तशी इशिका हसली. मॉम, तुला माहीत आहे, मिस्टर बीबीची मॉमसुद्धा खूप छान आहे. तू जर त्यांना बघितलं ना तर तुमच्या दोघींची लगेच मैत्री होईल. खूप मस्त आहे त्या. इशिका काजलचं कौतुक करत म्हणाली. तसं जीविकालाही काजलची आठवण आली. जेव्हा तिला कळालं की भार्गव काजलचा मुलगा आहे तेव्हा तिला खूप आनंद झाला होता. इतक्या वर्षापासून ती तिच्या मैत्रिणीला भेटली नव्हती, पण आता ती लवकरच काजलला भेटणार होती. पण तिला या गोष्टीचं वाईट वाटत होतं की ती त्या सगळ्यांना विसरून गेलेली होती. त्या गोष्टी तिला परत आठवायला लागतात तेव्हा तिला भयंकर त्रास होतो. म्हणून विराज तिला नेहमी त्या आठवणींपासून आणि त्या आठवणीतल्या माणसांपासून दूर ठेवत आला. मॉम, तू जेव्हा त्यांना भेटशील ना तेव्हा तुला कळेल की त्या किती छान आहेत आणि खूप सुंदर आहे. तुला माहीत आहे, त्या इथे डान्स क्लास घेतात. मी पण त्यांच्याकडून डान्स शिकणार आहे. ती खुशीत म्हणाली. तुला जे शिकायचं आहे ते शिकून घे आणि प्लीज तोंडावर ताबा ठेव. आजीसाहेब थोड्या कडक स्वभावाच्या आहे, त्यामुळे होईल तितकं त्यांच्यापासून लांब राहा आणि त्यांच्यासोबत वाद घालू नको. जीविका म्हणाली तशी इशिकाने जीभ चावली. वाद तर तिने आधीच घातला होता. हो मॉम, मी त्यांच्याशी अजिबात वाद घालणार नाही. त्या जशा माझ्याशी प्रेमाने वागतात मी पण तशीच त्यांच्याशी प्रेमाने वागणार आहे. तू अजिबात माझी काळजी करू नको. आणि हो, डॅडाला जास्त त्रास देऊ नको. खूप गरीब आहे माझा डॅडा. तुझं सगळं ऐकतो म्हणून तू त्याला खूप त्रास देते. इशिका म्हणाली. इशू, तू जरा जास्तच बोलायला लागली आहे. तू इकडे ये, मग बघते तुला. जीविका तिकडून तिला रागवत म्हणाली तसं इशिकाने पटकन कॉल कट केला आणि हसायला लागली. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. काजल आणि विराजच्या लव्ह स्टोरीचा एक स्पेशल एपिसोड मी लिहिला आहे, तो कधीतरी पोस्ट करेलच.